मिरज सांगलीसह 58 जागेवर आरपीआय आठवले पक्ष स्वबळावर लढवणार, राजाभाऊ सर्वदे. येत्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीकडे आरपीआयनं जागांची मागणी केली आहे. सन्मानजनक विधानसभेच्या जागा मिळाल्या तर ठीक, नाहीतर मिरज, सांगली आणि जत सहित 58 विधानसभेच्या जागेवर Republican Party of India Athawale पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, असा इशारा प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सर्वदे यांनी दिलाय. Republican Party of India Athawale गटाच्या पक्षाची सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक मिरज येथे आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सर्वदे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते.
आज रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी Republican Party of India Sangli शहर जिल्हा याची बैठक जिल्ह्याचे अध्यक्ष राजाभाऊ खरात यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. या बैठकीला सांगली जिल्ह्याचे निरीक्षक तथा महाराष्ट्राचे संघटन सचिव सुनील सरोवर, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव जगन्नाथ भाऊ ठोकळे आणि पश्चिम महाराष्ट्र युवा आघाडीचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, जिल्हा युवा अध्यक्ष श्वेतपद्म भैया कांबळे, महिला आघाडीच्या अध्यक्षा छाया सर्वदे, पोपट कांबळे, उपस्थित सर्व या जिल्ह्यातील 10 तालुक्याचे अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, विविध रोजगार आघाडीचे अध्यक्ष या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 67वा वर्धापन दिन सातारा या ठिकाणी 3 ऑक्टोबरला आयोजित करण्यात आलेला आहे. त्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. वास्तविक आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये होणारं हे जवळजवळ गेल्या 10 वर्षातील दुसरा वर्धापन दिन आहे. हे वर्धापन दिन मोठा व्हावा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेली ताकद दिसावी या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीमध्ये नियोजनाच्या संदर्भात किंवा त्या वर्धापन दिनाला उपस्थित राहण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. बांधवांनो, नंतर येणाऱ्या येऊ पाहणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका काय असेल या संदर्भात या ठिकाणी उहापोह झालेला आहे. महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 25 जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत.
29 जागा राखीव आहेत आणि या एकूण 25 जागा या अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत आणि या सगळ्या जागा रिपब्लिकन पक्षाला मिळाव्या अशा पद्धतीची भूमिका आठवले साहेबांनी मांडलेली आहे. परंतु मागच्या 2019चा अनुभव लक्षात घेता रिपब्लिकन प्रत्येक पक्ष हा स्वबळावर निवडणूक लढवण्याची भाषा करतोय. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष सुद्धा आपली ताकद दाखवण्यासाठी या निवडणुका लढवण्याची भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या 58 जागा असतील किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये ज्या अनुसूचित जातीच्या 29 जागा आहेत त्या लढवण्यासहित काही जागावर इतर जातीचे उमेदवार जे ओपन समाजाचे आहेत यांनाही उमेदवारी देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने आजच्या बैठकीमध्ये मांडलेली आहेत. मला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून आमच्याशी पर्यायाने आठवले साहेबांशी चर्चा करून काही जागा सोडण्याचा प्रयत्न करतील, अन्यथा रिपब्लिकन पक्ष आपली भूमिका जाहीर केलेली आहेत ते स्वबळावर निश्चितच आपली भूमिका स्वबळावर निवडणुकीला उभा राहून या ठिकाणी राज्यातील जनतेला दाखवून देईल हा आशावाद या बैठकीमध्ये आम्ही व्यक्त केलेला आहे.
मिरज जत सहित 58 ठिकाणी स्वबळावर आरपीआय निवडणूक लढवणार.
नाही, पश्चिम महाराष्ट्राच्या 27 ऑगस्टच्या बैठकीमध्येच आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी जाहीर केलेलं आहे की पश्चिम महाराष्ट्राच्या 58 जागा आम्ही लढवणार. मग त्याच्यामध्ये सांगली आणि जत ओपन आहे. सांगलीमधले म्हणजे ही मिरज रिझर्व्ह आहेत. माझ्या सोलापूरमध्ये 2 रिझर्व्ह आहेत, एक माळशिरस आहे, एक मोहोळ आहेत. बाकीच्या 9 जागा जवळजवळ जनरल आहेत. पुण्यामध्ये शिवाजीनगर आणि कंटोन्मेंट हे 2 जागा रिझर्व्ह आहेत. पिंपरी चिंचवड हे सुद्धा आरक्षित आहेत. कोल्हापूरमध्ये हातकणंगले आरक्षित आहे. सातारामध्ये फलटण आहे रिझर्व्ह. या रिझर्व्हच्या जागा आम्ही लढवतोय, परंतु त्याबद्दल ओपनच्या सुद्धा जागा लढवण्याचा निर्णय आमचे सूर्यकांत कांबळे यांनी घेतलेला आहे. त्या निर्णयासोबत राज्य कमिटी राहील.
आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे आणि युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी या आढावा बैठकीचं नियोजन केलं होतं. यावेळी जगन्नाथ ठोकळे, सुनील सर्वगौंड, संजय कांबळे, नाना वाघमारे, जितेंद्र बनसोडे, राजेंद्र खरात, पोपटराव कांबळे, श्वेतभैया कांबळे, अरविंद कांबळे, अरुण आठवले, सचिन सवाखंडे, योगेंद्र कांबळे आणि आरपीआयचे जिल्हा आणि तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मिरज आणि सांगली जिल्ह्यात मित्र पक्षांनी आम्हाला विश्वासात घेऊन सन्मानजनक वागणूक दिली तर ठीक, अन्यथा आमची आम्ही भूमिका स्पष्ट करू, असा इशारा युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतभैया कांबळे यांनी दिलाय.
Republican Party of India Athawale या पक्षाची आज झारीबाग हॉल मिरज येथे जिल्हा कार्यकारिणी व सर्व तालुका अध्यक्ष, सर्व आघाड्यांचे अध्यक्ष यांच्या समवेत आज बैठक आयोजित केली होती. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सर्वदे साहेब व सांगली जिल्ह्याचे निरीक्षक सुनील सिंह सर्वगोड, आमचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथजी ठोकळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीत असं ठरवलं की येणाऱ्या 3 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या खुल्या पत्रावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन 67वा सातारा येथे आयोजित केला आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त सांगली जिल्ह्यामधून, शहर जिल्ह्यामधून आमचे पोपटराव कांबळे DPDCचे सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 100 गाड्या शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सातारा येथे उपस्थित राहणार आहोत. आणि येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने आमची थोड्या वेळात प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्यासोबत प्रायव्हेटमध्ये चर्चा होणार आहे आणि महायुतीच्या जर पक्षांनी आम्हाला विश्वासात न घेतलं तर आमची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आम्ही स्पष्ट करू. त्याच्यासाठी आम्ही प्रथमतः जो कोण महायुतीचा उमेदवार असेल त्यांच्यासोबतही आम्ही पहिला चर्चा करणार आहोत. जर त्यांनी विश्वासात नाही घेतलं तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं आमची भूमिका स्पष्ट करणार आहे. माननीय सुरेश भाऊ खाडे यांनी पोपट कांबळे यांना DPDC वर नियुक्ती केलेली आहे, तरी आम्ही एखाद्या पक्षाच्या, भाजपच्या पक्षाच्या किंवा मित्र पक्षाच्या कार्यक्रमामध्ये कुठेही उपस्थित असो, मी असेन, पोपट कांबळे असतील, अरविंद कांबळे असतील किंवा आमचे इतर पदाधिकारी, तर पत्रकार बंधूंना मी विनंती करतो त्याचा कुठलाही विपर्यास काढू नये तुम्ही. अजून निवडणुका लांब.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.